आठचा घन अधिक सातचा घन अधिक सहाचा घन अधिक पाचचा घन अधिक चारचा घन अधिक दोनचा घन अधिक एकचा घन बरोबर किती? या पद्धतीचं गणित सोडवताना एक पहा, या सर्वांचे घन करायचे आणि त्याची बेरीज करण्याच्या ऐवजी काय करा, या जे पाया दिलेल्या ज्या संख्या आहेत ह्या पायांची बेरीज करा. म्हणजे काय, या सर्व पायांची बेरीज करा, पायांची बेरीज काय करा, पायांची बेरीज करा आणि त्याचा वर्ग करा आणि त्याचा वर्ग करा. अशा पद्धतीनं हे जर गणित सोडवलं तर आपल्याला ह्या सर्व घनांचे काय मिळते, बेरीज मिळते. म्हणून पाया किती आहे, एक ते आठ अंकाची बेरीज, एट ते एक ते आठ अंकाची बेरीज म्हणल्यावर आठ गुणिले नऊ छेदस्थानी दोन, चार एक बेचोक आठ म्हणजे किती आली बेरीज, किती आली छत्तीस. एक ते आठ अंकाची बेरीज किती आली छत्तीस, म्हणजेच ह्या छत्तीसचा काय करा, वर्ग करा. मग छत्तीसचा वर्ग, मग एकतर छत्तीसचा वर्ग दिलेला असेल म्हणून पर्याय क्रमांक किती येतो चार, किंवा या छत्तीसच्या वर्गाची किंमत दिलेली असते. या पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीनं हे गणित सोडवता येतं. काय करायचं, पायांची बेरीज करायची आणि त्याचा वर्ग करायचा. ओके, चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. एक्सचा सात टक्के बरोबर एकशे पाच तर एक्स बरोबर किती? एक्सचा चा म्हणजे गुणिले सात छेदस्थानी शंभर बरोबर एकशे पाच, म्हणून एक्स बरोबर एकशे पाच गुणिले शंभर छेदस्थानी सात, कारण का डावीकडची संख्या इकडं कुठं आली, उजवीकडे आली, म्हणून सात एक सात आणि किती उरलं, सात एक सात किती उरले तीन, बरोबर आहे. आणि साता पाचा पस्तीस, म्हणून एक्स बरोबर पंधरा गुणिले शंभर बरोबर किती आलं दीड हजार. समजलं मुलांनो, पाच एक पाच, पाच सत्तर पस्तीस, म्हणून पंधरा गुणिले शंभर बरोबर दीड हजार, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन दीड हजार. मुलांनो समजलं हे गणित कशा पद्धतीने सोडवलं? चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. चला तर मुलांनो अतिशय सोपं असणार हे एक गणित पहा. तीनशे पाच टक्के हे दशांश अपूर्णांकातील रूपांतर लिहा. याचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करत असताना दशांश अपूर्णांक म्हणजे त्याचा छेद हा काय असतो, दहाच्या पटीत असतो, परंतु इथं टक्के दिलेला आहे, म्हणजे तीन छेदस्थानी पाच याचा छेद हा टक्के म्हणजे किती असणार आहे, शंभर असणार आहे. म्हणजेच याची मांडणी आपण असे करणार आहोत तीनशे पाच भागिले शंभर. मग आपल्याला हे जर सोडवायचं असेल तर या पद्धतीने सोडवतो आपण. तीनशे पाच गुणुले एक छेदस्थानी शंभर बरोबर. पहा मुलांना सोडवा सोडवा आता हे कसं सोडवणार. मग पहा पाच एक पाच शून्य दशांश, कारण ह्याच्यावर आपल्याला शून्य घेता येईल, म्हणून पाच सख्ख तीस म्हणजे उत्तर किती आलं शून्य दशांश सॉरी शून्य दशांश सहा छेदस्थानी शंभर बरोबर. आता ही दोन दशांश चिन्ह आपलं हे दोन शून्य काढायचे आहेत, म्हणून सहा शून्य शून्य दशांश शून्य म्हणजे याचं उत्तर काय येईल शून्य दशांश शून्य शून्य सहा, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. गणित कशा पद्धतीने सोडवलं, तीन छेदस्थानी पाच टक्के म्हणजे छेदस्थानी शंभर, याचं रूपांतर हे भागाकारामध्ये या रूपात लिहिलं आणि याचंच रूपांतर पुन्हा आपण गुणाकारामध्ये या याच्यामध्ये केलं. गुणाकारामध्ये करत असताना याच्या छेदस्थानी काय नाही म्हणजे एक छेदस्थानी शंभर, म्हणून पाचनं तीनला भागलं, म्हणून दशांश चिन्ह दिल्यामुळे आपल्याला इथं शून्य घेता आलं, पाच सख्ख तीस म्हणून शून्य दशांश सहा छेदस्थानी शंभर बरोबर. याचं दशांश अपूर्णांकातील रूप काय होतं सहा शून्य दशांश शून्य शून्य सहा, म्हणून पर्याय क्रमांक दोन. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. मुलांनो या पद्धतीचं गणित सोडवताना आपण या गणित या गणिताचं नीट निरीक्षण करा. एक तीन वर्गमुळाचे चिन्ह दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सहाशे पंचवीस ही संख्या दिलेली आहे. सर्वप्रथम हे गणित सोडवताना जी काही सहाशे पंचवीस संख्या दिलेली आहे या सहाशे पंचवीस संख्येचं सर्वप्रथम वर्गमूळ काढा. म्हणून आपण काय करतोय, या सहाशे पंचवीसचं वर्गमूळ केल्यानंतर वर्गमूळ येतं पंचवीस, हे तर आपल्याला समजलेलं असेल. याच्यानंतर आपण काय करतोय, हे जे पंचवीस आहे ह्या पंचवीसचं पुन्हा वर्गमूळ करा, म्हणून वर्गमुळामध्ये किती येतं पाच. मग आपल्याला पुन्हा ह्या पाचचं वर्गमूळ करावं लागेल आणि या गणिताचं उत्तर काढावं लागेल. मग पाचचं वर्गमूळ होत नाही हा आपल्या सर्वात आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. म्हणून एक सर्वात महत्त्वाचा असणारा नियम आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तो नियम म्हणजे कोणता, वर्गमूळ म्हणजे वर्गमूळ म्हणजेच एक छेदस्थानी दोन घात असतो. हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. हा नियम आपल्याला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. मग पहा मुलांना आपल्याला या पाचचं वर्गमूळ आपल्याला या पद्धतीनं काढता येईल. म्हणून हे पाचचं वर्गमुळाचं जर चिन्ह आपल्याला घालवायचं असेल तर याच्या डोक्यावरती येईल एक छेदस्थानी दोन, म्हणून या गणिताचं उत्तर येईल पाचचा घातांक एक छेदस्थानी दोन. पहा मुलांनो हे गणित आपण कशा पद्धतीनं सोडवलं. सर्वप्रथम सहाशे पंचवीसचं वर्गमूळ केलं, किती आलं पंचवीस. पुन्हा ह्या पंचवीसचं वर्गमूळ केल्यानंतर उत्तर येतं पाच, आणि ह्या पाचचं पुन्हा वर्गमूळ केल्यानंतर पाचच्या डोक्यावरती किती घातांक येतो एक छेदस्थानी दोन, कारण का वर्गमूळ म्हणजेच एक छेदस्थानी दोन घात, म्हणून याच्या या गणिताचं उत्तर येतं पाचचा घातांक एक छेदस्थानी दोन. चला तर मुलांनो, समजलं ना हे गणित? चला मुलांनो, आपण आणखी पुढील गणित पाहूया.
पहा मुलांनो, दिलेलं गणित वर्गमुळामध्ये बारा गुणिले बारा गुणिले पाच गुणिले पाच वजा वर्गमुळामध्ये वीस गुणिले वीस गुणिले दोन गुणिले दोन या पद्धतीचं गणित सोडवताना मुलांनो एक लक्षात ठेवा की काय, याचं वर्गमूळ करा आणि याचं देखील वर्गमूळ करा. याचं वर्गमूळ किती निघेल पहा मुलांनो, याचं जर वर्गमूळ केलं तर बारा गुणिले पाच वजा याचं वर्गमूळ किती येईल वीस गुणिले दोन. याचं वर्गमूळ किती येईल बारा गुणिले पाच आणि याचं वर्गमूळ किती येईल वीस गुणिले दोन. मग किती बारा पंचे साठ आणि वीस दोन्ही चाळीस, तर यांची वजाबाकी किती येते वीस, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो एक. समजलं ना मुलांनो हे गणित कशा पद्धतीने सोडवले? चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. मुलांनो पहा, एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आपल्याला या गणितामध्ये काय काढायचं आहे? पाया काढायचा आहे आणि एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे, म्हणून एकशे पाचचा पाया बरोबर एकशे पाच गुणिले दोन बरोबर किती दोनशे दहा. या पद्धतीने आपण गणित सोडवतोय. आता आपल्याला एकशे पाचची दुप्पट किती मिळाली दोनशे दहा. आत्ता आपण काय करणार आहोत, या दोनशे दहा मधून जाणारी मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी पूर्ण वर्ग संख्या कोणती? पूर्ण वर्ग संख्या या दोनशे दहा मधून जाणारी मोठ्यात मोठी पूर्ण वर्ग संख्या आपण पाहणार आहोत, ती कोणती असणार आहे एकशे शहाण्णव. आणि मग ह्या एकशे शहाण्णवचं वर्गमूळ करा, किती येतं वर्गमूळ एकशे शहाण्णवचं चौदा, म्हणजेच एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती असेल चौदा. कशा पद्धतीने गणित सोडवलं आपण? जी त्रिकोणी संख्या दिली एकशे पाच तिची एकदा दुप्पट केली आणि दुप्पट किती आली दोनशे दहा, आणि ह्या दोनशे दहामधून जाणारी मोठ्यात मोठी पूर्ण वर्ग संख्या कोणती असेल या दोनशे दहामधून जाणारी एकशे शहाण्णव, आणि एकशे शहाण्णवचं वर्गमूळ केलं किती येतं चौदा, म्हणजेच एकशे पाच या त्रिकोणी दोन वजा एक छेदस्थानी दोन गुणिले तीन वजा एक छेदस्थानी तीन गुणिले चार आणि डॅश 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 पंधरा एक छेदस्थानी पंधरा गुणिले सोळा या पदावलीचं उत्तर येतं एक छेदस्थानी सोळा. हा छेदस्थानचा अंक आणि हा अंशस्थानचा अंक या ठिकाणी घ्या, एक छेदस्थानी सोळा हे या पदावलीचे उत्तर. पहा मुलांनो, समजले ना ट्रिक्स किती सोपी आहे ट्रिक्स. अशा पद्धतीचं जर उदाहरण विचारलेलं असेल तर याची साधी सोपी ट्रिक्स काय आहे, एक छेदस्थानी शेवटचा अंक सोळा, म्हणून याचं उत्तर येतं एक छेदस्थानी सोळा. मग एक छेदस्थानी सोळाच का, तर ते गणित आपण इथपर्यंत सोडवूया. पहा, या दोन्हीचा याचं ही पदावली आपण इथपर्यंत सोडवल्यानंतर एक छेदस्थानी दोन्हीचा गुणाकार केला दोन वजा एक छेदस्थानी दोन्हीचा गुणाकार किती येतो सहा. मग आता ही प हा अपूर्णांक सोडवा. सोडवत असतानाचा छेद समान करून घ्यावा लागेल. याचा लसावी येतो सहा, म्हणून या छेदाला तीन आणि या छेदाला एक ने गुणावं लागेल. आणि गुणाकार केल्यानंतर पहा की एक छेदस्थानी सहा वजा एक एक छेदस्था तीन छेदस्थानी सहा वजा एक छेदस्थानी सहा. आता यांचा छेद समान झाला म्हणून तीन मधून एक गेलं दोन छेदस्थानी सहा. ह्याला अतिसंक्षिप्त रूप द्या, बे एक बे बेत्रिक सहा, म्हणून याचं उत्तर येतं, या पदावलीचं उत्तर येतं एक छेदस्थानी तीन. पहा, हे एक छेदस्थानी तीन म्हणजे हा अंशस्थानचा एक आणि शेवटचा छेदस्थानचा अंक कोणता आहे तीन, म्हणून या पदावलीचं उत्तर येतं एक छेदस्थानी तीन. मग आपल्याला ही जर पूर्ण पदावली सोडवायची असेल तर याचं उत्तर काय असेल, याचप्रमाणे अंशस्थानचा एक हित आणि शेवटचा अंक कुठला आहे सोळा, हा छेदस्थानी, म्हणून या पूर्ण पदावलीचं उत्तर येतं एक छेदस्थानी सोळा. समजले ना ट्रिक्स? अशा पद्धतीचं गणित आलं तर या पद्धतीने सोडवा. कमीत कमी आपल्याला हे गणित तीन सेकंदामध्येच सुटतं. समजले ना ट्रिक्स? चला पुढील पुढील व्हिडिओ पाहूया.
मुलांनो, हे गणित सोडवण्याचे अतिशय साधी सोपे ट्रिक्स. हे गणित पहा, एक छेदस्थानी एक गुणिले दोन अधिक एक छेदस्थानी दोन गुणिले तीन अधिक एक छेदस्थानी तीन गुणिले चार डॅश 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 एक छेदस्थानी पंचवीस छेदस पंचवीस गुणिले सव्वीस. याचं उत्तर येतं मुलांनो, या गणिताचं उत्तर येतं ते कोणतं, तर या पूर्ण पदावलीचं उत्तर येतं पंचवीस छेदस्थानी सव्वीस. पहा मुलांनो, किती सोपी ट्रिक्स आहे. काय केलं, याच्या छेदस्थानी ज्या दोन संख्या आहेत या दोन संख्या ज्या आहेत पंचवीस छेदस्थानी सव्वीस हे या पदावलीचं उत्तर. हे असंच काय येतं तर ते गणित आपण इथपर्यंत सोडवून पाहूया. पहा मुलांनो, एक छेदस्थानी एक गुणिले दोन म्हणजे याचं उत्तर येतं एक छेदस्थानी दोन अधिक एक छेदस्थानी बेत्रिक सहा. ही पदावली सोडवा. सोडवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पहा याचा छेद समान करून घ्या. छेद समान केल्यानंतर याचा छेद येतो सहा. मग सहा छेद येत असेल तर याला तीन न गुणावं लागेल, याला एक ने गुणावं लागेल, म्हणून तीन छेदस्थानी सहा अधिक एक छेदस्थानी
सहा. मग सोडवा मुलांनो, या दोन्हींची बेरीज येते चार छेदस्थानी सहा. याला अतिसंक्षिप्त रूप द्या, किती येतं? बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणून याचं उत्तर येतं दोन छेदस्थानी तीन. मुलांनो, गणित आपण इथपर्यंत सोडवलेलं आहे. इथपर्यंत सोडवल्यानंतर आपल्या लक्षात आलं की ही पूर्ण पदावली सोडवल्यानंतर आपल्या लक्षात आलं या पदावलीचं उत्तर येतं दोन छेदस्थानी सहा, म्हणजे याच दोन संख्या आहेत. म्हणून ह्या पूर्ण पदावली जर सोडवायच्या असेल, एवढं पूर्ण मोठं गणित सोडवण्यासाठी आपल्याला बराच वेळ लागणार आहे. म्हणून अशा जर पद्धतीचं गणित आलेलं असेल तर आपण लक्षात ठेवायचं की त्याचं उत्तर ह्या छेदस्थानच्या ज्या दोन संख्या आहेत, ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्या ह्याच या रूपामध्ये मांडा. पंचवीस छेदस्थानी सव्वीस हे या पदावलीचं उत्तर. समजले ना ट्रिक्स मुलांनो? अशा पद्धतीचं गणित आलं तर या पद्धतीने सोडवा. निश्चितच हे गणित आपल्याला कमीत कमी तीन सेकंदामध्ये सुटतं. समजले ना ट्रिक्स? चला पुढील पुढील व्हिडिओ पाहूया.
मागील परीक्षेमध्ये विचारलं गेलेलं हे एक गणित आहे. गणित पहा, गणिताचं नीट निरीक्षण करा. ह्याचे साधे आणि सोपे ट्रिक्स काय आहे, तर याचे साधे आणि सोपे ट्रिक्स काय आहे, ह्या एकोणीस नंतर येणारी संख्या कोणती आहे? वीस. आणि एकोणीस गुणिले किती दिलेला आहे? एकवीस. याच्यातली मोठी संख्या कोणती आहे? एकवीस. ती छेदस्थानी लिहा. एकोणीस नंतर येणारी संख्या कोणती आहे? वीस. त्या अंशस्थानी लिहा. आणि ह्या पूर्ण पदावलीचं सरळ रूप येतं वीस छेदस्थानी एकवीस. पहा मुलांनो, किती साध्या आणि सोप्या पद्धतीने हे ट्रिक्स आपल्याला किंवा हे गणित आपल्याला सोडवता आलं. काय केलं, एकोणीस नंतर येणारी संख्या वीस आणि या छेदामध्ये मोठी असणारी संख्या कोणती? एकवीस. वीस छेदस्थानी एकवीस ही हे या पदावलीचं सरळ रूप. मग अशा पद्धतीचं जर गणित विचारलं तर आपल्याला या पद्धतीनं सोडवता येतं. समजले ना मुलांनो ट्रिक? पहा कशा पद्धतीनं सोडवलं. सर्व संख्यांचा जो छेद दिलेला आहे तो दोन आहे आणि छेदस्थानी दिलेला जो संख्या आहे याच्यामध्ये कितीचा फरक आहे? दोनचा फरक. या सर्वांची बेरीज आपल्याला जर करायची असेल तर काय करायचं, हे पूर्ण गणित सोडवण्याच्या ऐवजी एकोणीस नंतर येणारी संख्या कोणती? वीस आणि एकवीस ही छेदस्थानी घ्या, म्हणून या गणिताचं उत्तर येतं वीस छेदस्थानी एकवीस. समजले ना मुलांनो ट्रिक? ओके, चला पाहूया.